शौर्यांची आणि जी शिवजी आहेत ते मोठ्या धूमधडाच्या मध्ये साजरे करायचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने आणि शिवभूमीचा सुपुत्र आणि विद्यमान आमदार या नात्याने या शिवण्याच्या असलेल्या उत्सवाचा मी अध्यक्ष म्हणून आज ही पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या साक्षीने घेतो इथे सगळे शिवभक्त आहेत आणि सर्व सहकारी आहेत आणि आपण सर्व पत्रकार मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया आपल्या सर्व पत्रकारांबद्दलच शिवभोगीच्या मनापासून अतिशय सर्ष स्वागत करतो आणि हे स्वागत होत असताना किर्लेश्वर शिवजयंती महोत्सव हा पर्यटन विभाग आणि संस्कृती विभाग हा संयुक्तपणे साजरा करतात त्याच्यासाठी शासनाने आपल्याला काही गाईडलाईन देण्याच्या अनुषंगाने आपण कामकाज चालू केले छत्रपती शिवरायांला हे दरवर्षी आपल्या दुसरी भाग आहे त्या दर्शनी भागामध्ये मोठ्या वेशी आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि राज्यातल्या शो बघताना आनंद होणार आहे या वेशीच काम आपण आठ दिवसापूर्वी चालू केलंय आणि त्या ठिकाणी फायर शो होणार आहे रोषणाई होणार आहे आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मुख्य पत्र आहे आपला एका चौकातला त्याच्या पाठीमागा ही मोठी ही पहिली वेश होणार आहे तिचं नाव आहे भव्य छत्रपती शौर्य बावळा बेस शौर्याच्या शौर्याची आणि मावळ्याच्या शौर्याची ती सगळे असलेली बेस आपण पण लोकय त्याच्या मागे पहाड शो घेतोय दुसरी जी बेस आहे ती समोर आपला जो परदेश आहे तिथे ही आंबाने थंडी बेस अंबाने थंडी बेस ही उभी राहते आणि त्याच्या पुढे ते आपण ज्यानंतर सगळ्यात उंच पुतळा बनवतोय छत्रपती शिवाजी महाराज का मोदर या ठिकाणी त्याचे दोन पाद्य आहेत तर पाद्य आपण मोठे जे महाद्वार आहेत आपला मुख्य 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 द्वार म्हणजे शौर्यांची जी होते आपली जनरलची त्याच्या पुढच्या बाजूला दोन ठिकाणचे पाद्य सुद्धा आपण लोकांच्या सर्व शिवभक्ताच्या दर्शनासाठी आपण उभे करतोय कारण का याच्यानंतर मात्र पुढच्या पाद्य तिथं स्टोर होणार आहे ते तिथे उभे राहणार आहे त्याच्यानंतर त्या पाट्यांना हात लावणं मुश्किल आलं येतात मोदळ्यांना सेटत लागले त्यामुळे ते सुद्धा आरस आपण त्या ठिकाणी भाष्यभक्त मोकळ करतोय सतरा तारखेला बैलगाडा सतरा आणि अठराला बैलगाडा शर्यती आपण चालू करतोय ते बैलगाड्या शर्यतीमध्ये आपल्या शेतकऱ्यांचा जेवायचा विषय आपल्या सर्व असलेल्या ग्रामीण गावगाड्यांचा मोठा हा विषय अनेक वर्ष संघर्षातून गाडा चालू झाला आणि त्याला प्रथम तर आहे एक लाख एकावन्न हजारचं आहे द्वितीय ते एक लाख एक हजारचं आहे तृतीय पंच्याहत्तर हजार चतुर्थी एकवीस हजार आणि सर्व अशी पक्षी जर दाटाचा राजा असेल आणि वीस फुटावरचा काटा असेल आकर्षक बारी असेल अशा विविध असलेल्या आकर्षक पक्षी बक्षिसाने मिळून हा संपूर्ण हा महिला श्रेयचा हा मोठा खेळ आपण या ठिकाणी रावसाहेब पाटलांचं फार मोठं मंडळी जे आपल्याला जागा केली शंकरराव गुट्टे पाटलांच्या द्रांवर म्हणा दिलेल्या आयोजन करतोय तर मी शंकरराव गुटे कुटुंब जे आहे गावसाहेब तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो त्यांनी फार मोठा दाक्षपणामुळे आम्ही या सार्वजनिक जेवणाचा सार्वजनिक असलेल्या गोष्टीचा आम्ही त्या जागेमध्ये आम्ही आयोजन करतोय की हे त्यांनी उपलब्ध शक्य होत आहे आपल्याला सांगाव की सतरा तारखेला दुपारी चार वाजता बव्य कबड्डी स्पर्धा आहे साठ किलो वैज्ञानिक गटाच्या कोर्शाच्या एकतीस हजारांचा पहिला बक्षीस आणि चषक एकवीस हजार अकरा हजार दहा हजार आणि सगळं आयोजन सगळी आमची सचिन काशी सर प्रभाकर पंडे अमोल शिंदे प्रदीपूर्व संजय मोले सरांपासून आपल्या कबड्डीचे पंढरी आणि साने सगळे कबड्डी क्रीडा ते आयोजन करताय दुसरीचं आयोजन आपल्याला पाहिजे की जपाने सर असतील कदम सर असतील अध्यक्ष असतील आमचे कोराडे म्हणजे जगतदादा आणि त्याचे सचिन मुंडे आहे ही सगळे गोविंदराव आहे आमचे दादव ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये आहे तालुक्यातले सगळे कुस्तीकरटे कुस्तीकर आहेत ही सगळी मंडळी मध्ये कुस्तीच्या त्या ठिकाणी सहभाग करणार आहेत आणि शिव सह्याद्रीचा ऐतिहासिक महानाट्य या महानाट्य दोनशे कर्मतरांचा महानाट्य त्याऐी सायंकाळी सतराला सायंकाळी महानाट्याने सुरुवात होती आपले शिवरायांच्या आयुष्य त्यांचं गतिमान असलेलं आयुष्य त्यांचं संघर्ष आयुष्य त्या आयुष्याला पुन्हा एकदा जी कलाकृती सादर करते ते महान सर्व कलाकार शिवसैयाचे त्या ठिकाणी उतरत आहेत त्यांना देतो पहिल्या दिवशी कार्यक्रम आठवड्याला कुस्ती आहे एक लाखाची पहिली कुस्ती आणि कथा त्या कुस्तीकरांना कायमस्वरूपी दिली जाईल फिरती देताना राहणार नाही दुसरी पुस्ती जी आहे ती पंच्याहत्तर हजाराची त्याला पंच्याहत्तर हजारा बरोबर चषक दिला जाईल बोला त्याच्यानंतर तिसरा एकावन्न हजार चौथा पंचवीस हजार त्या सर्वांना चषक दिला जाईल आणि बाकीच्या सर्व जे आहेत त्यांना त्या ठिकाणी चौदा हजार डा दिली जाईल आणि बाकी त्यांना चषक दिला जाईल आणि या कुस्तीचा आयोजन बोलल्याप्रमाणे हे सगळे पुस्तिकर पटली करतायत मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्तीचं आपण मानवर्धन कारण कुस्ती ही महाराष्ट्राची परंपरा आणि कुस्ती मुळे खर तर अनेक क्रांती घडली की जे आखाडी शिवरायाच्या काळामध्ये आपल्या सर्व लोकांनी हा पराक्रम हिंदुस्तराच्या मातीमध्ये घडवलाय त्या कुस्तीचं एक मोठं दालन आपण त्या ठिकाणी आयोजनामध्ये घेतलंय तंत्रच्या काळामध्ये त्या अठरा तारखेला रात्री बारा वाजता रात्री बरोबर <coughs> बारा वाजता आपण जी मोठी वेश केलेली आहे त्या तिथे रात्रीची बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊ त्या ठिकाणी आरती होणार आहे आणि आरती घेऊन हयांश होणार आहे जवळजवळ लाख ते दोन लाख लोक आम्हाला अपेक्षित आहे माझे तमाम मायबाप सुद्धा आणि जुन्नर तालुक्यातल्या ऐकत असलेल्या या माझ्या सगळ्या शिवप्रेमींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या दिवशी स्वतःच्या गाण्यामध्ये बसवून मित्रपंडळाबरोबर घेऊन कुठं बरोबर घेऊन अठरा ना अकरा वाजता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सगळ्यात मोठं या ठिकाणी आपला जो काशोरोड पुतळा चालतात का त्याच्या समोर आपण सर्वांनी या आतिरबाजी बघायला या तुम्ही आलात तर त्या आतिलबाजीच महत्व आपल्या सर्वांना नावेल तुम्ही नाही आलात तर आपण शिवरायांपासून वंचित आहोत छत्रपती शिवरायां उभं आयुष्य आपल्यासाठी व्यतिरिक्त केले वर्षातून एकदा था माझ्या तालुक्यातल्या तमाम बागवाय केले मग आने पठरापासून तर नाणे गाठापासून सुक आंबे हाती पासून तर कानाकोपऱ्यातल्या सगळ्या ग्राम व्यवस्थेतल्या सगळ्या ग्रामगणातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या शहरातल्या जुनगड शहरातल्या प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन त्या अठरा तारखेच्या महाआरतीमध्ये सहभागी व्हावं आणि तिथे होणारा फायर शो आहे हा नाज फायर शो आहे म्हणजे भारतातले जेवढे फायर शो होत आहेत त्या वर्षात फायर शो आहे त्यामुळे माझी विनंती आहे की मानवंदना देण्यासाठी आणि छत्रपती शिवरायाच्या आरती घेण्यासाठी आपण सर्वांनी तिथे यावं या उत्सवाचा अध्यक्ष तालुक्याचा लोकप्रतिनिधीला तर मी आपल्या सर्वांना मनापासून वेलकम करतो सर्वांना स्वागत करतो सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या छत्रपती <laughs> शिवरायाच्या या महाउत्सवामध्ये सामील होण्यासाठी सहभागी होण्यासाठी आपण सांगतो आपला वेळ हाच आमच्यासाठी सहभाग दुसरा आम्हाला काही अपेक्षित नाही अठराव्यात त्या दिवशी अगोदर त्या महाआरतीच्या अगोदर बरोबर आठ वाजता सात वाजता गौरव माझ्या महाराष्ट्राचा आदरणीय शाहेर नरेशजी वडगावकर निर्माचे आहेत वर्षा उंचीचे हे कलाकार आहेत जे आता राज्याच्या गौरव हातात घडतायत काम करतायत त्यांचे सुद्धा मोठे प्रेम आता आहे त्यांचा आवाज जर तुम्ही ऐकला शाहीर आमच्या आपल्या बाधित तर मला बाबासाहेब कोरंदर जे त्या काळातल्या शाहीर आठवण आठवले होते अतिशय उच्च दर्जाचे शाहीर आहेत आणि ते आपल्याला माहीत नव्हते मागच्या पाच वर्षभर त्यांनी महाराष्ट्रभर प्रवास केलेला आहे असे असलेले शाहीर गोरके वल्लभर यांचा गौरव माझ्या महाराष्ट्राचा कलाविष्कार हा लोकसंगीताचा आणि लोकनृत्याचा सदाभार कार्यक्रम धरमदास आणि गाव गाव गाण्यातला हा कार्यक्रम ते करण्याच्या निमित्ताने अठरा ता तारखेला सहावारी आपण साजरा करतोय एकोणीस तारखेला मात्र जे सहाशे खेळ आहेत जे मर्दाने खेळ आहेत त्या मर्दाने खेळाचे प्रात्यक्षिक आणि तमाम असलेल्या जिल्ह्यातून मग जिल्हा पुरंदर असेल तर जिल्ह्यातले पुरंदर तालुका असेल भोत तालुका असेल जेल्ला तालुका असेल इंदापूर असेल बारामती असेल खेळ असेल त्यांना देखील आंबेगाव जुन्न वेगवेगळे वाकोले या सगळ्या जवळपासच्या दोन्ही जेणे जिल्ह्यातून जेवढे काही प्रकारे खेळत जाणारी माणसं त्याच प्रमाण प्रात्यक्षित करायला आपण सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत एकोणीस फेब्रुवारीला शिवरायांच्या जन्माच्या दिवशी शर्धा गुठे यांच्या शाळेवर येऊन आपण प्रत्यक्षित करावं आलेल्या सर्व माणसांना त्यांच्या सगळ्या प्रात्यक्षाच्या रूपाने आम्ही त्यांना मान त्याच्या प्रमाणामध्ये आहे जेणेकरून त्यांना येण्या जाण्यासाठी सोपं होईल त्यामुळे या मारदा खेळ जाणाऱ्या मुलांसाठी सुद्धा एक वेगळंच लावून आपण तयार करतो ते पहिल्यांदा रिएल शो व्हायचा मुख्यमंत्री त्यांचं कौतुक होणं सुद्धा गरजेचं आहे त्यांचा सराव फार मोठा असतो पण त्यांच्या पाठीवर पाठीवरून करतो काही नाही म्हणून आपण या मरदानी खेळाचं पहिल्यांदा आयोजन केलेलं आहे त्या दिवशी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवरायांची महाआरती म्हणजे जन्म झाल्यानंतर बरोबर सायंकाळी पाच एकोणीस तारखेच्या फेब्रुवारीला गोरज मोठा या राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजी देसाई शंभूराजी देसाई आणि शंकरामूर्तीच्या आशीर्व फटानं आपण सर्वांनी यावं मायबाब घेऊन आणि त्या सहभागी व्हावं अशी मागणी त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता चुन्नड तालुक्यामध्ये सर्व लोक मिळून येतात नाही मला वाटतं एक कोणतरी संघटना त्या ठिकाणी शोभायात्रेच आयोजन करते आम्ही त्यांच्या बरोबरच नियोजन घेऊन जेवून त्यांच्या बरोबरच म्हणजे मत मतांतर कोणी मेहरबानी करून करू नका आपण एकाच शोभायात्रा भव्य शोभायात्रा काढणार एकच चांगली मिरवणूक काढणार आहे आणि आपण सगळे एकत्र होते बब्य मिरवणूक आपण पासआउट करणार आहोत प्रतिष्ठा आहे ते नियोजन पाहणार आहे त्यांच्या नियोजना हा भव्य असलेला शवयात्रेचा कार्यक्रम चालू करणार आहे आणि नंतर समारोप करणं त्याचा रूप सुद्धा ठरलेला आहे त्यानंतर त्याच दिवशी आपण एंटरटेनमेंट साठी आनंद साजरा करण्यासाठी लोकांचं मनोरंजन करण्यासाठी वैशाली सामंत कॉन्टॅक्ट या अतिशय प्रभावशाली गायिका आहे आपण आपण ऐकलंय त्यांना अनेक महाराष्ट्राने आणि वर्षा पट्टीच्या गायिका त्यांनी त्यांचा जो श्वा अरेंज केलेला आहे त्याच्यामध्ये प्रसंगजीत कोसंबी म्हणून गायक आहे ते सुद्धा आता सध्या हिल आहेत या सगळ्या त्या कार्यक्रम आपण त्याविषयी एकूण सायंकाळी घेतलेला आहे अठरा तारखेला एक अजून एक प्रस्ताव आपला कार्यक्रम कि नरवी तानाजी मानुसरे म्हणजे गण गण आला पण सिंह गेला म्हणजे जी यशोगार्था तो ज्या म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जसं पहिलं महायुद्ध झालं दुसरं महायुद्ध झालं तसं सिंहगडाचा महासंग्राम त्याची नोंद इतिहासा घेतली तानाजी जी जीवाची जी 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 आहुती दिली पण मात्र त्या किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज व्हावला हाताने आपल्या आणि मात्र तिथे पराभव ची पराभवला दिल्लीच्या गरबारावला दरबारात चुकवलं या असलेल्या नरधिराने आणि त्याची अशोक आता ही अशोक आता अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजतायेत कलाकारांचे नाट्यामध्ये ते सगळे तलाठी तहसीलदार प्राण विषय म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी हे पसरलेलं पथनाट्य आहे ही विषयी बाब आहे म्हणजे ही आपल्यासाठी सर्वांसाठी एक वेगळे असलेलं थेल की आधी कार्य जो शासकीय सेवेमध्ये आहे त्यांनी त्याच्यामध्ये आणि ते कुठलाही पैसे न घेतात त्यांनी तो कार्यक्रम घ्यायचा आयोजित केलेला आहे असं एक वेगळं काहीतरी आपल्याकडं आपल्या सगळ्यांच्या हृदयाला टच व्हावं आपल्या सगळ्यांना आनंद वाटवा असं वेगळ्या पद्धतीने या निमित्ताने आपली शासकीय मंडळी सुद्धा घडवायचा प्रयत्न करतात मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आपला सांगतो की शिव दोन प्रकारे साधले होते पहिले शिवजयंती जी होते ती किल्ल्यावर मालवंत या वर्षी कुणालाही पासेस मिळणार नाही पासेस पासेस विना पासेस विना ही साजरी होते ज्या लोकांचा वरच्या कारकामध्ये सहभाग आहे त्यांना राजशिष्ठ कार्यक्रम आहे त्यांची नोंद वेगळीच ठेवली दिलेली आहे आणि त्या लोकांना वरती त्या भागामध्ये कारण इथे आपण सडक प्रवेशदार मोकळ सोडलेला आहे यावेळेला शिवकुंजावर सुद्धा लोकांना जाता येईल त्याच्यानंतर शिवकुंजेच्या वरती जे आपलं जे जन्मस्थळ तिथं पण लोकांना त्यामुळे हा जो कार्यक्रमाची नेहमीची जागा आहे आम्ही आणि ते आता उत्तरेच्या बाजूला घेतली आहे उत्तर कोपऱ्यावर त्यामुळे इकडचा जो भाग आहे आपला पश्चिमेचा पश्चिमेच्या भागाला आपला छत्रपती शिवरायचं शिवकुंज आहे आणि जन्मस्थळ आहे तर तिथे कुणालाही थांबवलं जाणार पोलीस बंदोबस्त ठेवून सगळ्यांनी यायचं कोणाचा हल्डा ओढ नको पुणे आम्हाला पास पासता भरायलाही नको म्हटले की बाबा हे यांच्या बापाची शिवजयंती का असते कुणी भरायला नको नेहमी वारंवार प्रत्येकाचे असं बोट असत की हे फक्त केवळ व्ही शिवजयंती करायचा प्रयत्न चालला आहे तर माझं असं म्हणत की शिव भक्तांना शिव भक्तांना थांबवला जाणार नाही पण शास्त्रीय कार्यक्रम होत असताना जर शिव भक्तांनी जर आम्हाला जर त्या ठिकाणी अर्धा तास जर बोबा दिली आणि स्वत जर थांबले कारण मानवंदना देताना तर आपण सगळे जर थांबलो तर आनंद होईल छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही नेत्यांसाठी नाका थापू आमच्यासाठी नका थापू पण शिवण्यांसाठी राहताना जर सगळे स्तब राहिले मानवंदना दिली तर त्या कार्यक्रमाची उंची वाढणार आहे परंतु प्रवेश काहीतरी वेगळा पाच मिळेल अशा विरोधमध्ये शिवजयंती राहणार नाही दुसरी गोष्ट शिव जवळ दुसरी गोष्ट खाली तो अंबलखाना आहे तिथे आणि तिसरं जिथे आपलं दत्तमंत्री तिथे ते ठिकाणी मोठ्या एलडी लावणार आहे आपल्या वेळेला मोठ्या स्क्रीन आता आपण कशा चर्चा झाल्या आपण लावल्या लावल्या जाणार आणि तो जो अर्धा पाऊस जो शासकीय कार्यक्रम आहे तो सगळा आपल्या एरडी स्क्रीड वर पाहता शो भार शिवाय त्या एरडी साऊंड राहणार आहे असलेलं मुख्य चित्र पाहायला मिळाला साऊंड राहणार आहे तिथले असलेली अभिवादन तिथले असलेली सलामी तिथल्या असलेल्या तोफांची सलामी

त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये शिव करत राहणार आहोत जे बाकीची जी शिवजयंतीचे कार्यक्रम आहे जे माझ्या असं पंचायत समितीचा जो विभाग आहे भाई जिल्हा परिषदचा ती सगळी मंडळी इथे बुद्धिबळ स्पर्धा असेल आपल्या मुलांच्या रामविळ स्पर्धा असेल त्याच्या गड किल्ल्यांच्या स्पर्धा असतील मोवाड्यांच्या स्पर्धा असेल वकुंक स्पर्धा असेल हे सगळं आयोजन जिल्हा परिषद करणार आहे आणि शहर जे आहे आपलं की आपला जो नगर परिषदचा जो भाग आहे त्यांच्या हातामध्ये त्या काही गोष्टी म्हणजे मिरवणुकीपासून इतर जे काही कार्यकर्ते साफसफाई रोषणाई या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी नगर परिषद आपल्याला जो काय जो आज त्या जो काही खर्च करायचा तो नगर केला आहे तो खर्च नगर परिषद करणार आहे अशा पद्धतीने ही शिवजयंती सर्व मान्य आपण साजरी करणार आहे आणि मला आनंदाने सर्व असं वाटतं या आरस उंची आपण ना जेव्हा ठेवला जाऊ लोकांना आनंद वाटेल त्या दिवशी माझी अजून दुसरी विनंती आहे की ड्राय डेट ड्राय डेट आहेच म्हणजे दिवस दारूचा विषय घ्यायचा नाही पण तरी जी लोक या मध्ये आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे की तीन दिवस तुम्ही सहकार्य करा की जेणेकरून कुठूनही सगळं चोरून लोक दारू घेऊन मद्यप्राशन करून कुठली या खर्गामध्ये शक्यतो कोणी येऊ नका कारण काय होतं चांगल्या कार्यक्रमाला गाळवू नका हा एक मुद्दा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अजूनही माझी गणपती करत राहील तुम्हाला मुलांना काय समजा याला मांदुर्भाव वाढला पाहिजे त्याला मांदुर्भाव वाढला पाहिजे आम्हाला इथं न्याय मिळाला पाहिजे आमच्या कुठून भरपूर आम्हाला अजून मारदर्शकता आली पाहिजे ते मला अजूनही बरेचसे महाराष्ट्राच्या लोकांचे काही विविध प्रश्न आहेत ते प्रश्नासाठी ज्या लोकांचे निवेदन द्यायचे असेल तर त्याने माझ्या ऑफिसला जमा करा आए, आए, ते ते दा दा मी ते मुख्यमंत्री हातातील पण तो दिवस काही शिवरायचा दिवस हा शौर्यांसाठी आहे मेहरबानी करून त्या दिवसामध्ये कोणीही मला अशी निवेदन द्यायची माझी अशी तक्रार आहे मी काळी फिट लावली मी आंदोलन करेन हे भावना मी धरणा धरेन तर तो दिवस नाही त्यांना विरोध पाहिल्यांदा शिवमुमिची आमची सदस्य शिव वृत्त करते कारण का इथे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची यांची मानवंदना मान योगात पेक्षा आमच्या सगळ्यांना डोक्यात आहे त्यामुळे दोन दिवस तरी मेरबानी करून कोणी खराब करू नका शिवरायांसाठी तरी एक दिवस सर्वांनी प्रामाणिकपणे ही जयंती उत्साह साजरी करण्याचा प्रयत्न सगळ्यांनीच करा प्रश्न बारामध्ये आहोत त्याच्यासाठी मंत्रालय आहे त्याच्यासाठी आपल्याला सांगतो की अनेक ऑफिसेस आहेत आणि त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पालकमंत्री बसतात जिल्हाधिकारी बसतात आणि प्रश्न सगळे अधिकारी बसतात आपल्याकडे आमदार आहेत आमच्याकडे तुम्ही निवेदन घेऊन या हे सगळं आम्ही तुमचे निवेदन हातात घेऊ सगळं त्यांच्या हातात देऊ पण मात्र कोणीही लागेल अशा पद्धती येऊ नका आणि शिवजयंती चांगली साजरी करा अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना आजून आंतर्पनाने सांगतो ना हे आपल्या सर्वांच हे जा अभिमानाचा स्रोत आहे हे ऊर्जा स्त्रोत आहे शिवाजी महाराजांसाठी माझ्या जुन्नट तालुक्यातल्या तमाम असलेल्या रहिवाशांनी आपल्या घरासमोर सडे रांगोळी गुढी उभारा तोंड लावा आपल्या घरासमोर पचाकी लावा आणि अतिशय वातावरण चांगलं करा की शिवरायांची शिवजयंती पाठली पाहिजे शाळेला त्या सुट्टी आहे पण ती सुट्टी आपण कशी दिलेली आहे शाळा चालू ठेवून सुट्टी तर आहे तर त्या दिवशी तुम्ही शाळेमध्ये येऊन पदयात्रा काढा शोभायात्रा काढा छोट्या छोट्या मनांना आपल्या मुलांना शिवाजी महाराज करा कुणाला धावजी महाराज करा मुलांना काही ठिकाणी प्रत्यापणाचा संग्राम काही ठिकाणी आग्र्यावर सुटका शरीर रायड्या शरीर शपथ अशी विविध प्रसंगाने मुलांना त्या ठिकाणी उभं करा आणि मला अंतर उभा राहतो अनंतर संकल्प मी मागच्या वेळेला एक मुस्लिम मानवाचा एक बाईचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज झाला मला सांगा काय आपल्याला संस्कार आहे आपल्याकडं सर्वांना बरोबर घेऊन जायची प्रथा परंपरा आहे आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याने सुद्धा सगळ्यांना बरोबर घ्यायची राजमांडवाद कुठल्याही करता ही शिवजयंती ही जनसामान्यांच्या माध्यमातून ही सर्व लोकांची भोली आणि चांगली शिवजयंती सर्वांनी आपली मोठ्या आनंदाने साजरी करा एवढीच विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो आणि शिवजयंतीच्या या Sola, dau sola, m-am ajuns aici acum văd de